विवेक पंडितांच्या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद, लोकसहभाग नोंदवत श्रमजीवीने केले अनोखे आंदोलन. जलजीवन मिशन योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरात नळाचे स्वच्छ पाणी मिळावे यासाठी श्रमजीवी संघटना मागील एक महिना अत्यंत अभिनव पद्धतीने आंदोलन करत आहे. आज याच पाणी आंदोलनाने अनोखे वळण घेत एक नवा विक्रम गाठला आहे. संस्थापक विवेक पंडित यांनी ठाणे पालघर जिल्ह्यात तब्बल तेवीस जाहीर सभा घेऊन याबाबत जनजागृती केली. या योजनेत आपले कर्तव्य आणि शासनाच्या नियमाप्रमाणे लोकवर्गणी भरण्याचे आवाहन पंडित यांनी केले होते. आज एकाच वेळी दोनही जिल्ह्यांमध्ये प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन हातात रिकामा हंडा आणि राजदंड घेऊन रांगा लावून दहा रुपयांपासून शंभर रुपयांपर्यंत लोकवर्गणी जमा करत योजनेवर आपला मालकी हक्क प्रस्थापित केला. पंचेचाळीस डिग्री उन्हात देखील या अनोख्या आंदोलनाला तब्बल पन्नास हजारपेक्षा जास्त कुटुंबियांनी सहभाग नोंदवल्याने ठाणे पालघर जिल्ह्यात श्रमजीवी संघटनेची आपली पावर पुन्हा एकदा समोर आली आहे. दोन एप्रिलपासून ठाणे पालघर जिल्ह्यात श्रमजीवी संघटनेने जलजीवन मिशन योजनेचे पाणी लोकांना घराघरात मिळावे म्हणून लढाई उभी केली आहे. ठेकेदारांनी नियमानुसार पाईपलाईन तीन फूट खोल टाकले नव्हते हे लक्षात आल्यावर आंदोलकांनी गावागावात हे पाईप उकरून फेकले, तेव्हा हे आंदोलन लक्षवेधी ठरले. त्यानंतर गावागावात विवेक पंडित यांच्या जाहीर सभा झाल्या. या सभांना हजारो लोकांनी उपस्थिती लावली. पंडित यांनी याच सभांमधून एका हातात रिकामा हंडा आणि दुसऱ्या हातातील तीन फूट दांडा ही घोषणा दिली. याच तीन फुटांच्या दांड्याला नंतर महिलांच्या अधिकारांचा राजदंड असे स्वरूप प्राप्त झाले आहे आणि आंदोलनाची उंची गगनाला भिडली. अधिकारासोबत आपले कर्तव्य देखील पार पाडण्याची शिकवण देणाऱ्या विवेक पंडित यांनी या योजनेचे नागरिकांना लोकवर्गणी भरून आपले योगदान देण्याचे आवाहन केले. आपल्या ऐपतीप्रमाणे लोकवर्गणी भरून पावती घेण्याचे सांगितले होते. आज एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून ठाणे पालघर जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीच्या समोर महिलांचा रिकामा हंडा आणि राजदंड हातात घेऊन मोठमोठ्या रांगा पाहायला मिळाल्या. लग्नसराई असताना डोक्यावर पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस उन्हाचा तडाखा असताना या महिला संघटनेच्या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत हे अनोखे आंदोलन करत आज समाजासमोर आदर्श उभा केला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
माझं नाव रजिता मंगेश भावर. मी संघटनेची सभासद आहे. अ, ग्रामपंचायत ग्रामपंचायतीमध्ये येऊन मी शंभर रुपयाची लोकवर्गणी भरली. आज आजपासून मी पाण्याची मालकीण आहे.
तुझ्या हातात काय?
राजदंडा.